नमस्कार, मी दिव्यांग कृष्णात. इथं गौरीची गाणी म्हणाले. म्हणा.
राणी वनी ग तुळस पाना फुलांनी बहरली आनंद. राणी वनी ग तुळस पाना फुलांनी बहरली.
राणी वनी ग तुळस पाना फुलाने बहरली.
आधी गवर माझी लवली.
आन जोडव्याच्या नादी गवर माझी लवली.
गवर मानाची मानाची,
गवर मानाची मानाची,
हिरव्या पानाची पानाची,
हिरव्या पानाची पानाची,
अन सांगना धाडी तुम्ही सोनार दादाला दादाला.
आन संग घडी तुम्ही सोनार दादाला दादाला.
वंदूर गावची आमची गवर, आमची बांगण्यांची मावशी गवर घेऊन जात आहे.
चला आमचा आमचा व्हिडिओ घ्यायला घराजवळ गेलो, चला की घरात आत घेताना घेतो का?
मंगल आजी पाटील.
आजी म्हणतो मंगल पाटील. गौराई पाऊनी ग पाऊनी आली, गौराई पाऊनी ग पाऊन आली, सोन्याच्या पावलानी ग सोन्याच्या पावलानी ग पावलानी, मी का टाकीतो पायी गड्या ग पायी गड्या, बसाय टाकीतो चंदन पाट ग चंदन पाट दाट, समय लावितो तीनशे साठ ग तीनशे साठ, भाजी भाकरीचं केलं ताट ग केलं ताट, काही गणेश बाळाल ग बाळाल आलं सोन्याच्या पावलान ग पावलान, मी का टाकीतो पायी गड्या ग पायी गड्या, पैसा टाकीतो चंदन पाट ग चंदन पाट, समय लावितो तीनशे साठ ग तीनशे साठ, किरी मोदकाचं केलं ताट ग केलं ताट, बाळा जेव्हा पोटभर ग पोटभर झालं.
नमस्कार, मी दिव्यांग कृष्णात.
सयांच्या वाट्या भरत होती, सयांच्या वाट्या भरत होती.
वंदूर नगरीचा महाराजा. आपलं वंदूर गावचं मारुतीचं मंदिर. इथं गौरी उद्या आणतात इथं देवात आणि उद्या गौरी खेळतात इथं देवात. बायका झिम्मा फुगडी खेळतात हनुमान मंदिरमध्ये.
आपल्या वंदूरचं देवस्थान मंदूर वंदूरचं हनुमान मंदिर आहे. के चंद्रकांत तरुण मंडळ चे के चंद्रकांत कला व क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळ वंदूर ह्या मंडळाला चाळीस वर्षे पूर्ण झालेले आहेत. एकच कुंभार एकच मालक देवणारा देणारा देणगीदार. संभाजी ब्रिगेड वंदूर श्रींची मूर्ती प्रदीप बाबूराव बागणे यांनी यांच्याकडून दिलेली आहे श्रीची मूर्ती. छत्रपती संभाजी ब्रिगेड वंदूर श्रींची मूर्ती प्रदीप बाबूराव बागणे यांच्याकडून देण्यात आलेले आहे. मानाचा गणपती बागणे गल्ली नवसाला पावणारा. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक याला फक्त बघा, ऐका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आम्ही चाललो आमच्या घरी. छत्रपती संभाजी ब्रिगेड वंदूर या मंडळाला आता सध्या तीस वर्षे पूर्ण झालेले आहेत. गौरी आता नदीसनं पुजून घरी आलेले आहेत.
व्हिडिओ झाला माझा. व्हिडिओ आहे नाही.
हळदी कुंकू लावून मुटका टाकून घरात गौ गौरीला घेतात घरात. गौरी चालली घरात.